परदेशात शिक्षण घेण्याचं आजकाल प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करताना खरं तर अनेक अडथळे असतात. हे अडथळे पार करण्यासाठी किंवा हे अडथळे भविष्यात येऊच नये यासाठी जीएस ग्लोबल अकॅडमीज गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर अशा विद्यार्थ्यांना कन्सल्टिंगचं काम करत आहे आणि याच अकॅडमीच्या वतीनं आज एज्युकेशन फेअरचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वेगवेगळ्या देशांमध्ये असलेल्या युनिव्हर्सिटीचे रिप्रेझेंटेटिव्ह या ठिकाणी आलेले होते आणि अ, इथे जे विद्यार्थी आले होते या विद्यार्थ्यांना गायडन्स करण्यात आलेला आहे किंवा त्यांना नेमकं कुठे जायचं आहे, काय शिकायचं आहे आणि मग त्यांच्या बजेटमध्ये काय नेमकं बसतंय वगैरे हे सगळं नियोजन अ, जे विद्यार्थ्यांचं करून द्यावं लागतं ते खरं तर अनेक वर्षांपासून या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, या अकॅडमीच्या माध्यमातून केलं जात आहे. मुळात आजचं जे काही फेअर होतं, एज्युकेशन फेअर होतं, हे कशा पद्धतीनं अ, झालं आणि त्याचबरोबर अ, ही अकॅडमी आणखी काय काय फॅसिलिटीज देते हे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जीएस ग्लोबल अकॅडमी बद्दल थोडंसं सांगा.
So G S global academy basically हे अकॅडमिक हब आहे. इथे आपण मुलांना जे परदेशात मुलं जे शिक्षणासाठी जातात तर त्यांना त्यांचं करिअर काउन्सिलिंग, मेंटॉरिंग किंवा त्यासाठी लागणारे जे काही एंट्रन्स एक्झाम आहेत, जसं की सॅटचं प्रिपरेशन, I L T S टोफलचं preparation, म्हणजे जे इंग्लिश लँग्वेजचे प्रोफेशनची टेस्ट त्यांना लागतात. सो आपण त्याचं सगळं प्रिपरेशन आपण इथे त्यांना करवतो, जेणेकरून त्यांना पुढे जे ॲडमिशनसाठी जे अडथळे येतात ते ते फेस करत नाही किंवा ते फेस कसे करायला पाहिजेत हे आपण त्यांना इथे सगळे ट्रेनिंग देतो. आणि त्यानंतर त्यांचं पूर्ण ॲप्लिकेशन प्रोसेस, त्यांचे विजा प्रोसेस, त्यांना जे काही पुढ परदेशात जाताना तुम्हाला खूप मोठा एक फॅक्टर असतो तो म्हणजे तुमची राहण्याची सोय, अकोमोडेशन, तर त्यासाठी आपण स्टुडंट्सला इथे गाईड करतो.
अ, या सगळ्याबरोबर आजचा जो काही इव्हेंट झाला या इव्हेंटमध्ये सुद्धा कोणकोणत्या युनिव्हर्सिटीजनी या सगळ्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं आणि एकंदरीत विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा होता?
युनिव्हर्सिटी आपल्याकडे तशा आपण across like ten plus countries इथे आपण इथे केटर करतो. पण इथे आपल्याकडे यू केमधून बऱ्याचशा युनिव्हर्सिटीज होत्या, जसं की दुबईमधून होत्या. आता दुबई पण एक खूप मोठं बुमिंग सेक्टर होतं एज्युकेशनसाठी, सो दुबईमधल्या युनिव्हर्सिटीज होत्या, न्यूझीलंडमधनं युनिव्हर्सिटीज होत्या. सो अशा बऱ्याचशा फ्रान्समधनं होत्या, सिंगापूरमधून होत्या, बऱ्याचशा युनिव्हर्सिटीजने पार्टिसिपेट इथे केलं होतं आणि खूप छान प्रतिसाद स्टुडंटने आपल्याला इथे दिलेला आहे. साधारणतः आपल्याला जो स्टुडंटचा एक रेशो होता, म्हणजे आज जे पुण्यातून जे स्टुडंट जात आहेत, सो वर्षाला नाही म्हटले तुम्ही पाचशे सातशे स्टुडंट पुण्यातून इथे परदेशासाठी शिकण्यासाठी जात आहेत, तर आपण आज इथे साधारणतः दोनशेचा आकडा इथे कव्हर केलेला आहे स्टुडंटचा.
अनेकदा असं पाहायला मिळतं की ज्यांना परदेशात शिकायचं असतं त्यांना गाईड करणारे खूप लोक असतात, म्हणजे वैयक्तिक पण कुणी काहीही सल्ले देत असतं आणि अनेकदा मिसगाईड होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे अशा पद्धतीनं एखाद्या अकॅडमीच्या थ्रू जाणं किंवा प्रॉपर गायडन्स मिळणं हे किती महत्वाचं?
खूप जास्त गरजेचं आहे, कारण की आता मार्केटमध्ये खूप साऱ्या अशा कन्सल्टन्सीज आहेत ज्या फक्त एक स्टुडंट्स पाठवायचे किंवा विद्यार्थ्यांना पाठवायचे म्हणून असं ही प्रोसेस करतात. पण जी एस ग्लोबल अकॅडमी आपण इथे जसं सांगितलं की अगदी तुमचं मेंटॉरिंगपासून करिअर काउन्सिलिंग आणि it's like one stop shop. म्हणजे आपण सगळ्या म्हणजे तुम्हाला जे प्रिपेरेशन आहे, I L T S, अगदी स्पोकन इंग्लिशपासून आपण सगळ्या फॅसिलिटीज इथे मुलांना प्रोव्हाइड करतोय. गायडन्स आपल्याकडे जे एक्सपर्टीज आहेत ते म्हणजे पंधरा एक वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन बसलेले इथे एक्सपर्टीज आहेत. सो आम्ही कुणालाही आणि प्रत्येकाचा जो इंटरेस्ट आहे, जसं काहींना बजेट कन्सर्न असतो, काहींचा एक कंट्री प्रेफरन्स असतो, ते त्याप्रमाणेच आपण स्टुडंटला इथे गाईड करतो आणि त्यांची पुढे प्रोसेस चालू करतो.
अ, नक्कीच आपण बघतोय या फेअरला आज खूप चांगला प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्या बाबतीत अ, इथले जे युनिव्हर्सिटीजचे आलेले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत किंवा स्टुडंट्स आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एज्युकेशन फेअर म्हटलं की स्टुडंट्स हे खूप महत्वाचे असतात, कारण त्यांच्यासाठी घातलेला हा सगळा घाट असतो. त्यामुळे या स्टुडंट्सला नेमकं या सगळ्याविषयी काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. अ, काय सांगशील तू, किती दिवसांपासून तू या अकॅडमी बरोबर जोडला गेलेला आहेस आणि जे जे काही अपेक्षित असतं ॲज अ स्टुडंट म्हणून ते सगळं तुला इकडे फॅसिलिटीज मिळतात असं वाटतं का?
हो, नक्कीच. अ, माझ्या ॲब्रॉड एज्युकेशनसाठी ज्या जेव्हा मला विचार आला की कुठल्या ॲब्रॉड एज्युकेशन कन्सल्टन्सीकडे जावं, तेव्हा मला एका मित्राने रेफर दिलं की जी एस ग्लोबल अकॅडमीमध्ये जा. तिथे मी अ, तीन ते चार महिने झाले की हे जे सगळे काउन्सिलर्स आणि यांचा स्टाफ आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि माझ्यापेक्षा जास्त उत्साही ते आहेत. ते सगळी प्रोसेस मला एकदम पूर्णपणे एक अ, एक जसं साधेपणाने सांगता येईल तसे सांगतात आणि पूर्णपणे सपोर्ट करतात आणि त्या गोष्टीने मला खूप आनंद झाला की ही सगळी प्रोसेसमध्ये मला त्यांची खूप हेल्प झाली.
मग तुला कुठे जायचंय आणि काय तुझं पुढचं फ्युचर प्लॅनिंग?
माझं फ्युचर प्लॅनिंग दोन हजार सव्वीसमध्येच आहे, म्हणजे सप्टेंबरमध्ये. माझा प्लॅन स्पेन कंट्रीसाठी आहे आणि तिथे मी मास्टर्स इन न्यूट्रिशन सायन्ससाठी जाणार आहे.
अच्छा, ग्रेट. तू काय करतेयस आणि तुझा काय अनुभव?
मला सांगताना अतिशय आनंद होतोय. जवळपास सहा महिने मी या शोधात होते की नेमकी कोणती बेस्ट कन्सल्टन्सी असू शकते. पहिल्याच दिवशी मी आले, अगदी दहा पंधरा मिनिटातच माझा हा निर्णय झाला की मला जी एस ग्लोबल अकॅडमीसोबतच पुढे जायचं आहे. त्याच दिवशी मी सगळी प्रोसेस केली आणि मला इतकं छान वाटत आहे. अगदी एकच महिना झाला असेल मला, पण जो रिस्पॉन्स आहे, जो सपोर्ट टीचर्सचा मला मिळतो आहे तो खूप छान आहे आणि कुठेतरी माझं फ्युचर हे खूप छान पद्धतीने पुढे जात आहे हे मला दिसतं आहे.
अ, तुझे फ्युचर प्लॅन काय?
ओके, सो माझं बॅचलर्स झालं आहे बायोटेक्नॉलॉजीमध्ये. रिसर्च फील्डमध्ये असल्यामुळे जी एस अकॅडमीने मला खूप सपोर्ट केलं की कसं आपण मास्टर्ससाठी एक परफेक्ट युनिव्हर्सिटी बघू शकतो. अगदी खूप जास्त कन्फ्युजन असताना की नेमकी कोणती कंट्री बघायची, कसं काय करायचं, तर ऑस्ट्रेलिया हे माझं आता फ्युचर गोल आहे. त्यासाठी मी खरंच खूप आभारी आहे जी एस अकॅडमीसाठी. Thank you so much.
आपल्याबरोबर काही युनिव्हर्सिटीचे रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा आहेत, त्यांचा इथला अनुभव नेमका कसा आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही पहिल्यांदा इकडे आलेला असाल, काय नेमका अनुभव आला तुम्हाला?
Thank you very much. तर आज माझी पहिली वेळ आहे, जसं तुम्ही सांगितलं, जी एस ग्लोबल अकॅडमीनी हा जो आज इव्हेंट ठेवला आहे, ग्लोबल एज्युकेशन फेअर, तर ही एक अ, खूप चांगली अपॉर्च्युनिटी होती आमच्यासाठी ॲज युनिव्हर्सिटी रेप्रेझेंटेटिव्स आणि स्टुडंट्स आणि जे पालक लोक आहेत त्यांना जी प्रश्न आहेत, त्यांना जे डाऊट्स आहेत. काय असतं की भरपूरशी प्रोसेस अशी असते, एक स्टडी अब्रॉड जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये की त्याला वन टू वन काउन्सिलिंग फार गरजेची असते. काही प्रश्न असतात जी आपण घरी गेल्यावर आठवतात, अरे हे विचारायचं राहिलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आन्सर करायला हे एक खूप चांगलं प्लॅटफॉर्म होतं. ते आम्ही आज पूर्णतः पार पाडायचा प्रयत्न केलाय. आता ते कितपत झालंय ते कळेल फ्युचरमध्ये, but I think this was a very good event आणि गुड अपॉर्च्युनिटी, ग्रेट एक्सपिरियन्स.
पुण्यातील जी एस ग्लोबल अकॅडमीजने आज जो काही एज्युकेशन फेअर ऑर्गनाईज केलेला होता याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये ज्या स्टुडंट्सला जायचं आहे किंवा वेगवेगळे कोर्सेस तिथे जाऊन करायचे आहेत, अकॅडमिकल शिक्षण त्या ठिकाणचं घ्यायचं आहे, त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. त्याचबरोबर पालकांचा सुद्धा तितकाच चांगला प्रतिसाद असलेला पाहायला मिळतोय. खूप वेगवेगळ्या देशांमधल्या युनिव्हर्सिटी आणि त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह या ठिकाणी आल्यामुळे अ, जसं अ, इथल्या सुद्धा अ, प्रतिनिधींनी सांगितलं त्या पद्धतीनं या एका अकॅडमीच्या माध्यमातून वेगवेगळे जे प्रश्न आहेत परदेशात शिक्षण घेण्यासाठीचे ते सगळे प्रश्न एकाच ठिकाणी सॉल्व्ह केले जातात आणि त्याचबरोबर गायडन्स सगळा दिला जात असल्यामुळे जी एस ग्लोबल अकॅडमीज आणि त्यांच्या आजच्या या फेअरला खूप चांगला प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.